केली का?
हाय, मी राजेश शिंदे आणि माझे हे सगळे स मित्र रामेश्वर माऊली, रामेश्वर सहारा, रामेश्वर सिद्धी, रामेश्वर प्रॉपर्टीचे आम्ही सहसंस्थापक श्री अध्यक्ष सुनील हुर्णेकर आणि आम्ही त्यांचे सहसोबती श्री भगवान गवळी, उमेश कोळी, राजेश शिंदे. आणि सदर जागेच्या मोजणीनंतर आपण ह्या जागेमध्ये आपल्या जागेचं आरेखन करण्यासाठी जे पोल लावणार होतो त्या पोलासंदर्भामध्ये आपण ते पोल लावणीचं काम सत्या खरत हे आपले कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांचे सहसोबती
रुची
ठाकूर आज आपण ह्या साईटवर आज उपस्थित आहोत. आज कामाला त्यांनी सुरुवात जवळजवळ केलेली आहे. आज सा- कामासाठी लागणार रॉ मटेरियल त्यांनी आज इथे संबंधित आणलेलं आहे. ते रॉ मटेरियल मी आपल्याला दाखवत आहे. हे समोर त्यांनी पोल आणलेले आहेत. ही समोर सिमेंट आहे, एक खडी वगैरे ते जे लागणार रॉ मटेरियल आहे त्यांनी आज आणलेलं आहे. उद्या ते बाकी उर्वरित सामान सर्व आणणार आहे आणि पुढील सहा ते सात दिवसामध्ये येत्या रविवारपर्यंत ते सर्व काम पूर्ण करण्याची ग्वाही देत आहेत. हे सर्व ते पोल लावणीसाठी लागणारं जे काही सामान आहे ते ते सर्व कॉन्ट्रॅक्टरने सर्व ते लावलेलं आहे. हे सामान आपण सर्व पाहू शकता. आणि ही ही रेती आलेली आहे, ही खडी आहे,
रेट आहे त्यामध्ये ही कडे आहे, त्यामध्ये कडे.
ही खडी आहे. हे अल्ट्राटेक कंपनीचं चांगल्या प्रतीचं सिमेंट ते वापरणार आहेत. हे अल्ट्राटेक आपण पाहू शकता, अल्ट्राटेक कंपनीचं चांगल्या प्रतीचं ते सिमेंट वापरत आहेत. हे संबंधित हे जे आपण पोल लावणार आहेत हे पोल आता आलेले आहेत. एक साधारण पन्नास एक पोल त्यांनी आता मागवलेले आहेत आणि उद्या उर्वरित जे काही आहेत नव्वद पोल त्यांनी ती उद्या मागणी केलेली, तर उद्या सर्व सामान सगळं रॉ मटेरियल येणार आहे. आणि सांगित त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे पुढील रविवारपर्यंत ते त्यांचं काम पूर्ण करतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपलं काम पूर्ण करावं हीच त्यांच्याकडून आपल्याला प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि हुर्णेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे नऊ तरुण आहेत, गावचेच आहेत, आपलीच आहेत मुलं. पुढील आपल्याला जे काही ह्या ह्या आपल्या जागेसंदर्भात जे काही आपल्याला आवश्यक आहे, जी काही मदत लागेल तर ही सर्व मदत करण्यास ही मुलं पुढे भविष्यात आपल्या आपल्या सोबत राहणार आहेत असं असंही ते आपल्याला ते ग्वाही देत आहेत आणि त्यांचं सहकार्य आपल्याला नेहमीच लाभेल अशी आपण त्यांच्याकडून अपेक्षा करू. आणि त्याने आपल्या आपलं हे हाती घेतलेलं काम अतिशय चांगल्या प्रतीचं, चांगल्या गुणवत्तेचं त्यांनी करावं हीच त्यांना आपल्या सगळ्या संस्थेच्या वतीने.
रामेश्वर प्रॉपर्टीच्या वतीनं आपण त्यांना आपल्या सगळ्या सदस्यांच्या, मालक आणि सभासदांच्या वतीनं आपण त्यांना नम्र विनंती करत आहे. बघू आपण रविवारच्या नंतर त्यांच्या कामाची प्रत, क्वालिटी आपल्या सर्वांच्या नजरेस येईल. परंतु प्रामाणिकपणाची त्यांच्यावर आपण आपण हमी त्यांच्याकडून घेतलेली आहे आणि त्याला ते पूर्णतः ते पूर्ण पूर्णत्वास ते नेतील हीच त्यांच्याकडून माफक अपेक्षा आहे.